नमस्कार. आता इथे प्रिया आणि नागराज बोलत असतात. आता नागराज प्रियाला म्हणतो, अगं हे सगळं ना त्या महिपत आणि दामिनी देशमुखने केलं आहे. मुद्दाम तिथे आश्रमामध्ये दुसरा खून झाल्याची त्यांनी आता अफवा केली आहे. खून वगैरे काही झालेला नाही आहे, हे सगळं मुद्दाम आहे, हा सगळा प्लॅन आहे त्यांचा. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, काय गरज आहे त्या दामिनी देशमुख आणि महिपतला नको ते धंदे करण्याची. आता खून म्हटलं की सगळं हे माझ्यावर आणि त्या मधुकर पाटीलवर येणार. कशाला असं नको ते गेम खेळते. आणि एकतर मला आता खून म्हटलं की भीती वाटते. काय गरज आहे असं करण्याची? त्या मधुकर पाटलाला यामुळे काय अडकवता येणार आहे का? दुसरा काहीतरी डाव खेळायचा, तर असला काय डाव खेळला आहे? आता लगेच नागराज म्हणतो, अगं ती दामिनी देशमुख पोचलेली बाई आहे, हुशार आहे, तिच्या नक्कीच काहीतरी डोक्यात आहे, म्हणूनच तिने असा गेम खेळला आहे. प्रिया म्हणते, हो पण इथे मला प्रश्न विचारून विचारून भांबावून सोडणार आहेत लोक. तेव्हा लगेच नागराज म्हणतो, नाही तू काहीही बोलायचं नाही, तू हात वर कर सरळ, त्या मधुकर पाटलावरच सगळा आळ आला पाहिजे. आता त्या दोघांचं बोलणं सगळं प्रतिमा ऐकते आणि प्रतिमाला धक्काच बसतो. प्रतिमा जोरात ओरडते, तन्वी. आता तिथे रविराज येतो. रविराज म्हणतो, काय झालं प्रतिमा, का ओरडलीस तू? तेव्हा लगेच प्रतिमा घडलेला प्रकार रविराजला सांगते. ती म्हणते, नागराज भाऊजी आणि तन्वी खुनाबद्दल बोलत होते. आश्रमामध्ये परत एक खून झाला आणि त्याचा आरोप आता मधुकर पाटलांवरच आला पाहिजे असं काहीतरी हे बोलत होते. आता ते ऐकून रविराजला धक्का बसतो. रविराज म्हणतो, बोल बोल तन्वी, काय बोलत होतात? नागराज बोल. नागराज म्हणतो, अरे दादा, ती दामिनी देशमुख आहे ना, तिने काहीतरी प्लॅन केला आहे. तेव्हा रविराज म्हणतो, तन्वी तू बोल, काय नक्की हे सगळं? तेव्हा आता प्रिया घाबरते आणि म्हणते, बाबा बाबा मला काहीच माहीत नाही. तेव्हा लगेच रविराज म्हणतो, खोटं बोलू नकोस, आता तुमचं दोघांचं बोलणं प्रतिमाने ऐकलं आहे, खरं खरं सांग तुम्ही दोघं काय बोलत होतात. आता प्रिया घाबरत म्हणते, महिपतने प्लॅन केलेला आहे की तिथे खोटा खून दाखवायचा आणि त्याचा आळ परत एकदा मधुकर भाऊन मधुभाऊंवर घालायचा, म्हणजेच मधुभाऊ हे खुनी आहेत, गुन्हेगार आहे हे सिद्ध होईल आणि मधुभाऊंना अटक करता येईल, असा त्यांनी प्लॅन केलेला आहे. तेव्हा लगेच रविराज म्हणतो, काय मग तू त्यांच्यामध्ये सामील आहेस का? तू का असं करतेस? मी सांगितलं ना त्यांच्यापासून लांब राहायचं. तुझी आणि त्या महिपतच्या मुलीची साक्षीशी सुद्धा मैत्री आहे. तुला किती वेळा सांगितलं तरी तू ऐकत नाही. तू चालती हो बघू माझ्या घरातनं, ते कोर्ट कचेऱ्या वगैरे परत आता मागे लागेल. तू हो बघू बाहेर, तुला काय करायचं आहे ते कर, तू सांगून ऐकत नाहीस का? त्या लो- अशा लोकांशी मैत्री ठेवतेस? अगं तुझं आता लग्न झालं आहे, सुभेदार किती चांगले आहेत, त्यांच्याशी नीट वाग, त्यांच्या घरात नीट राहा, कशाला हे नको ते लचांड मागे लावून घेतेस? काय गरज आहे त्या महिपतशी मैत्री करण्याची, महिपतच्या मुलीशी मैत्री करण्याची? तू आता ना निघ इथून. आणि तो प्रियाला तिथून जायला सांगतो. आता प्रिया तशीच निघून घरी येते. घरी आल्यावर बघते तर काय, घरी पोलीस आणि मीडियावाले आलेले असतात. तिला मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.